खरं तर मला आमच्या प्रशिक्षणामध्ये मंचावरती फिरता रंगमंच दिसला मॅडम. आम्हाला वाटलं आता आमच्या कुलालाही तिघ जण आहेत, 5 दिवस तिघच आम्हाला या प्रशिक्षणाचं शिकवणार आम्हाला, पण तसं नाही झालं. फिरत्या रंगमंचाप्रमाणे अतिशय सुंदर पद्धतीने या प्रशिक्षणामधून आम्हाला भविष्यामधला एक कौशल्याधिष्ठित विद्यार्थी कसा घडवायचा आहे, एक आपल्या ज्ञानाचं उपयोजन करणारा विद्यार्थी कसा घडवायचा आहे, अतिशय सुंदर पद्धतीने या सर्व प्रशिक्षण आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या खरं तर या प्रशिक्षणामधून आम्हाला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं. त्याचा नक्कीच आम्ही आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून विद्यार्थ्यांमधून तसे विद्यार्थी कसे घडतील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. निष्ठाचं प्रशिक्षण आणि हे प्रशिक्षण याची कुठंतरी या ठिकाणी 2.0 असल्यामुळे त्याची जोड आम्हाला या ठिकाणी दिसून आली. शेवटी एवढंच सांगेन मी की एक संघटनेचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं या मॅडम तुमची परवानगी घेऊन या गेंड्याची कातडी पांघरलेल्या या शासनानं आपल्यावरती जो जाचक असा संच मान्यतेचा.